सरकारी योजनेतून महिना तब्बल 1.6 लाख उत्पन्न आणि तेही पूर्णपणे टॅक्स फ्री. जाणून घ्या PPFचं कमाल गणित. नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का, सरकारच्या एका साध्या पण शक्तिशाली योजनेत गुंतवणूक करून तुम्ही महिन्याला तब्बल 1,06,000 रुपये कमवू शकता आणि तेही टॅक्स फ्री. होय, ही काही अफवा नाही, ही आहे भारत सरकारची हमी आणलेली पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजेच PPF योजना. 1968 मध्ये सुरू झालेली ही योजना आजही लोकांच्या निवृत्ती आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी सर्वात भरोसेमंद मानली जाते. PPF खातं तुम्ही फक्त पोस्ट ऑफिस किंवा बँकेत उघडू शकता आणि दरवर्षी केवळ 500 रुपयांपासून 1.5 लाखांपर्यंत गुंतवणूक करता येते. यावर तुम्हाला मिळतो 7.1% वार्षिक व्याजदर आणि सर्वात खास म्हणजे या व्याजावर कुठलाही कर लागू होत नाही. आता पाहूया हे लाखोंचं गणित कसं जमतं. जर तुम्ही दरवर्षी कमाल मर्यादेप्रमाणे म्हणजेच 1.5 लाख PPF मध्ये गुंतवत राहिलात आणि हे सातत्याने 29 वर्षे सुरू ठेवलं तर एकूण गुंतवणूक होईल सुमारे 43.5 लाख. पण या काळात तुम्हाला मिळणारे व्याज असेल तब्बल 99 लाखाहून अधिक. म्हणजेच शेवटी तुमच्या हाती येईल जवळपास 1 कोटी 43 लाखांची करमुक्त रक्कम. आणि जर तुम्ही ही रक्कम नंतर बँकेत ठेवलात आणि वार्षिक 7% व्याजदराने ठेव केली तर त्या रकमेवर तुम्हाला महिन्याला मिळू शकतात 1.6 लाख रुपये, तेही पूर्णपणे टॅक्स फ्री इन्कम म्हणून. तर सरकारकडून दिली जाणारी ही योजना सुरक्षित आहे, हमी परतावा देते आणि निवृत्तीनंतरचा मजबूत आर्थिक आधार बनवते. त्यामुळे जर तुम्हालाही टॅक्स फ्री स्थिर उत्पन्न हवं असेल तर ही योजना तुमच्यासाठी एकदम परफेक्ट ठरू शकते. पण लक्षात ठेवा, हे सर्व हिशोब अंदाजांवर आधारित आहेत. गुंतवणूक.